मोतीबिंदूचे ऑपरेशन म्हणजे काय, तर चला आज जाणून घेऊया. मी डॉक्टर ऋषिकेश आरई, कन्सल्टंट ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणून सिनर्जी हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. तर मोतीबिंदू म्हणजे आपली डोळ्यातली क्लिअर लेन्स हे त्याची पारदर्शकता कमी होते, जसं आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर ही जी अशी पारदर्शकता कमी झालेली मोतीबिंदू हे काढून आपण त्याऐवजी एक कृत्रिम लेन्स टाकतो, ह्याला मोतीबिंदूचे ऑपरेशन म्हणतात. हे दोन पद्धतीने होतात, एक फेको ज्या म्हणजे मशीनद्वारे आपण हे ऑपरेशन करू शकतो आणि एक एस I C S म्हणजे आपण इन्सिजन घेऊन म्हणजे हाताने आपण ही लेन्स टाकली जाते. फेको ह्या ऑपरेशनमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लेन्सेस पण टाकू शकतो, ज्यात फक्त आपल्याला लांबची नजर ज्यात सुधारते त्यासाठी मोनोफोकल लेन्स ही असते, मग अशी टाकू शकतो. आणि ज्यांना लांबची आणि जवळची ही दोन्ही दृष्टी त्यात दिसेल त्यासाठी आपण हे मल्टीफोकल म्हणजे ज्याला असे रिंग्स असतात हे असे रिंग पण आहे टाकू शकतो. ह्याच्यामुळे लांबची आणि जवळची ही दोन्ही दृष्टी आपल्याला ऑपरेशन नंतर दिसेल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या अकाउंटला तुम्ही फॉलो करा आणि ह्या अकाउंटवर आम्ही बाकीचे डॉक्टर बाकीच्या डिपार्टमेंटचेही माहिती आम्ही शेअर करत असतो.